सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 4 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण राज्यामध्ये परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण होत आहे. या सर्वेक्षणामध्ये वर्ग 3री, 6वी आणि 9वी या 3 वर्गाचा समावेश असून वर्ग 9वी साठी Marathi, गणित, सामाजिक शास्त्र आणि विज्ञान या 4 विषयाचा समावेश आहे. या चारही विषयाचे व्हिडिओ आपण तयार केलेले असून इतर विषयाचे 9वीचे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या सोयीसाठी देण्यात आलेले आहे, आपण ते देखील बघू शकतात. तर आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, बघूया आपण परख या राष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये इयत्ता 9वी मराठीचे प्रश्न नेमके कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात, तर आपण प्रत्यक्षात बघूया. मित्रांनो बघा, खालील उतारा वाचून प्रश्न क्रमांक 1 ते 5 ची उत्तरे द्या. जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच इथपासून तर बालपणीच्या अंगाईला लागलेली सुंदर चाल असते. हा उतारा आहे, हा उतारा तुम्ही व्हिडिओ थांबून वाचून घ्या आणि यावर आधारित 1 ते 5 प्रश्न कशा स्वरूपाचे असू शकतात बघा. नात्याची सुंदर वीण कशाने गुंफत जाते? फुलाने, मोत्याने, गजऱ्याने, सर्व पर्याय योग्य आहेत. तर आपल्याला जी OMR seat दिली जाईल त्या OMR सीटवर आपल्याला याची उत्तर नोंदवायचीत. बघा, मोत्याने. पुढचा प्रश्न आहे, नात्याला एक एक नाव देत नाती ही कशी होऊन जातात? आतली बाहेरची भेदाभेद करणारी स्वकीय परकीय की पर्याय 1 व 2? तर याचं उत्तर आहे स्वकीय परकीय. पुढे जाऊ मित्रांनो, या उतार्यावर आधारित तिसरा प्रश्न आहे, सर्व जवळच्या नात्याबरोबरच पुढील प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती त्या विणीला समृद्ध व सुंदर करतात, सुखद करतात, घट्ट करतात. आणि पर्याय 1 व 3, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो समृद्ध व सुंदर करतात. चौथा प्रश्न आहे, उतार्यावर आधारित नात्याची ही रेशमासारखी वीण कशा प्रकारची असते? नाजूक, भक्कम, मुलायम व धारदार आणि सर्व पर्याय योग्य, तर सर्व पर्याय योग्य आहे. पाचवा प्रश्न आहे, आई व मुलाचे नाते पुढील प्रमाणे असते. उबदार शालीप्रमाणे, कणखर ढालीप्रमाणे, बालपणाच्या अंगाईला लागलेल्या सुंदर चालीप्रमाणे की सर्व पर्याय योग्य? तर सर्व पर्याय योग्य. असे उतार्यावर आधारित 5 प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, 6 ते 10 ची उत्तरे ही कविता वाचून उत्तरे द्यायची आपल्याला. जैसा वृक्ष नेने मान अपमान, इथपासून तर तरी जीव शिवा गाठी पडून या, इथपर्यंत आहे या कविते. आणि या कवितेवर आधारित आपल्याला काही प्रश्न आहेत. प्रश्न पहिला, प्रस्तुत अभंग कोणत्या संताचा आहे?
संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर की संत बहिणाबाई? तर या पर्यायाचं उत्तर आहे मित्रांनो संत नामदेवाचा हा अभंग आहे. प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी कोणाची महती सांगितलेली? विठ्ठलाची, संताची, माऊलीची की शांतीची? तर संताची महती सांगितलेली आहे. संत कसे असतात, संतांचा स्वभाव वर्णन केलेला आहे. वृक्षाला कोणी तोडले तर वृक्ष म्हणत नाहीत. काय म्हणत नाही? तोडा म्हणत नाही, तोडू नका म्हणत नाही. पर्याय अ आणि ब, पर्याय अ आणि ब, योग्य आणि अयोग्य अशा प्रकारे. तर ब तोडू नका असे म्हणत नाही. प्रश्न 9वा म्हणजेच कवितेवर आधारित चौथा प्रश्न, मान अपमान न मानणारे कोण आहेत? तर मान अपमान न मानणारे मित्रांनो वृक्ष आणि संत दोघंही आहेत. पर्याय 4 बरोबर आहे, ड बरोबर आहे. संतांना समान असणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? तर संतांना निंदा आणि स्तुती, पर्याय अ निंदा आणि स्तुती या समान गोष्टी आहेत संतांना. या पद्धतीनं उतार्यावर आणि कवितेवर आधारित आपण काही प्रश्न बघितले. खालील जाहिरात वाचून प्रश्न 11 ते 15 सर्वात योग्य पर्यायाची निवड करायची. आपल्याला ही जाहिरात वाचायची आणि या जाहिरातीवर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या जाहिरात देखील मित्रांनो पेपरमध्ये येतात. इथं जाहिरात दिलेली आहे, या जाहिरातीवर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत. कोणते प्रश्न आहे? 5 प्रश्न जाहिरातीवर आधारित देखील आहेत. कोणते आहेत बघूया. हे प्रदर्शन वस्त्र मंत्रालयाने कोणाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली आहे? तर कोणाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली आहे? तर बघा आपण वाचल्यानंतर आपल्या लक्षात येऊन जाईल की हे प्रदर्शन ड उत्तर पूर्ण क्षेत्र विकास मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने हे आयोजित केलेले वस्त्र मंत्रालयाने. हे प्रदर्शन कोणत्या कालावधीमध्ये आयोजित केलेले आहे? 11 ते 14 नोव्हेंबर 23, 11 ते 14 नोव्हेंबर 24, 11 ते 14 डिसेंबर 24 की 1 ते 14 जानेवारी 2025. तर मित्रांनो हे प्रदर्शन आपण बघू शकता कधी आयोजित केलेलं आहे. तर कधी आयोजित केलेलं आहे? 11 ते 14 डिसेंबर. ह्या इथं तारीख दिलेली आहे, 11 ते 14 डिसेंबर 2024 ला आयोजित केलेलं आहे. म्हणजे आपल्याला जे उत्तराचा पर्याय तो कोणता आहे? ब, 11 ते 14 नोव्हेंबर 2024. हे प्रदर्शन कोणाला प्रोत्साहित करते? कुंभाराला, सुवर्णकाराला, शिल्पकाराला की मुद्रकाला? तर हे प्रदर्शन मित्रांनो कोणाला प्रोत्साहित करतं? शिल्पकाराला. पुढचा प्रश्न, या प्रदर्शनाचे आयोजन कोठे केले गेलेले आहे? कुठे केलेले गेले आहे? तर जाहिरातीत आपल्याला वरच दिलेलं आहे. पर्याय उत्तराचा अ आहे, हँडलूम हाट जनपद नवी दिल्ली येथे हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या प्रदर्शनाचे विशेष आकर्षण काय नाही? बघा विद्यार्थ्याकडून वाचताना हाच गोंधळ जास्त होतो. विशेष आकर्षण काय आहे असं वाटत होतं, नाही वाचतो परंतु ध्यानात येत नाही की इथं काय म्हटलंय. तर काय म्हटलेलं आहे, कोणतं इथं विशेष आकर्षण नाही आहे? तर ड बूट, चप्पल आणि सँडल, काही संबंध नाही याचा, या प्रदर्शनाचा याचा. ओके, पुढे जाऊया आपण. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापद, सर्वनाम, विशेषनाम, शब्दयोग्य. तर काय म्हणतात? तर उत्तराचा पर्याय मित्रांनो ब, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम असे म्हणतो. पुढे जाऊ मित्रांनो.
हे जे चिन्ह आहे सुरुवातीचं, हे चिन्ह, या चिन्हाचे नाव ओळखाय आपल्याला, या चिन्हाचं नाव ओळखायचंय. काय आहे हे? उद्गारवाचक चिन्ह आहे, प्रश्नचिन्ह आहे, स्वल्पविराम आहे की अर्धविराम आहे? तर अर्थात हे जो उत्तराचा पर्याय आहे तो कोणता आहे? क, स्वल्पविराम आहे. त्यानंतर अधोरेखित वाक्प्रचारासाठी पर्याय शोधा. कितीही चांगला विनोद केला तरी काही जण जराही हास्य करीत नाहीत. तर वाक्प्रचारासाठी पर्याय शोधायचा आपल्याला, हास्य करीत नाहीत आणि इथं आहे <coughs> स्मित करणे, म्हणजे ते स्मित करत नाहीत. हास्य करत नाही म्हणजे काय करत नाही? स्मित करत नाही. म्हणून क उत्तराचा पर्याय आपल्याला OMR सीटमध्ये नोंदवायचा आहे. कळीचा नारद म्हणजे खालीलपैकी कोण? कळीचा नारद कोण? भांडण लावणारा, भांडण सोडवणारा, मध्यस्थी करणारा का तटस्थ राहणारा? तर आपण कळीचा नारद कोणाला म्हणतो? जो भांडण लावतो त्याला आपण कळीचा नारद म्हणतो. म्हणजे उत्तराचा पर्याय अ. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नामाविषयी अधिक किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या खालीलपैकी कोण? खालील कोणता घटक असा आहे की जो नामाविषयी अधिक किंवा विशेष माहिती सांगतो? तर तो उत्तराचा पर्याय सर्वनाम, क्रियाविशेषण, शब्दयोगी की विशेषण? तर विशेषण. विशेषण हे नामाविषयी अधिक माहिती सांगतो, विशेष माहिती सांगतो मित्रांनो. ओके, पुढे जाऊया. महेश वाघासारखा शूर आहे या वाक्यातील उपमेय ओळखा. महेश वाघासारखा शूर आहे या नामात महेश वाघ शूर आहे उपमेय आहे मित्रांनो महेश. पुढे जाऊया. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. वैभवने पेरू खाल्ला. ने, ने ए शी ब तृतीया, म्हणून ने इथं हे लागलेलं आहे विभक्ती प्रत्यय. खालीलपैकी प्रश्नार्थक सर्वनाम कोणते? कोणते प्रश्नार्थक सर्वनाम? आपण, मी, हा की कोण? तर प्रश्नार्थक काय इथं? कोण, म्हणजे उत्तराचा पर्याय आपला अ आहे, अ. पुढे जाऊ मित्रांनो. अशुद्ध वाक्य ओळखा. अशुद्ध, शुद्ध नाही म्हटलं, अशुद्ध म्हणजे चुकीचं वाक्य ओळखायचंय आपल्याला इथं. अरे रे वीज कोसळली, माझे कुटुंब मोठे आहे, माझ्यासाठी पेन आणा आणि सीता आणि गीता मैत्रिणी आहेत. तर आपल्याला अशुद्ध म्हणजे शुद्ध नाही असे अयोग्य वाक्य ओळखायचं आणि ते क आहे मित्रांनो. बघा माझ्यासाठी वेलांटी कोणती बघा. पुढे जाऊ मित्रांनो. लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. आता इथं अचूक म्हणजे योग्य शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आता इथं शुद्ध शब्द ओळखा असं वाक्य न वापरता अचूक असं म्हटलेलं आहे. आणि आशीर्वाद हा शब्द इथं 4 प्रकारे लिहिलेला आहे आणि त्याचा उत्तराचा पर्याय आहे आपला अ, आशीर्वाद. बघा अशा प्रकारचे प्रश्न विचारले. तिथं काय म्हटलंय? अशुद्ध म्हटलेलं आहे. इथं शुद्ध न म्हणता काय म्हटलेलं आहे? अचूक म्हटलेलं आहे. तर थोडं असं संभ्रमात पाडणारे प्रश्न विचारले जातात, म्हणून बऱ्याचदा आपल्याकडून कळत न कळत चुका होऊन जातात, त्या होऊ नये आपल्याकडून, काळजी घ्या मित्रांनो. या पद्धतीनं आपल्याला आपल्या 4 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या परख सर्वेक्षणासाठी प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. नववीचे इतर व्हिडिओ इतर विषयाचे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता. पुन्हा लवकर भेटूया. धन्यवाद.